C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Pankaj Pawar यांच्या पथकातील police head constable Sanket Magdum, police head constable मो अमोल ऐदाळे, पोलीस नाईक सोमनाथ गुंडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मिरज शहर पोलीस ठाण्यात ट्रक चोरीचा गुन्हा दाखल केलेला असून सदर गुन्ह्यातील चोरीचा गेलेला ट्रक हा विश्रामबाग ट्रक अड्ड्यावर लावलेला आहे. सदर चोरी करणारा चिरदेव गडदे आणि या बनावास मदत करणारा गणेश भोसले हे थांबलेले आहेत. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे विश्रामबाग ट्रक अड्डा परिसरात निगराणी करत असताना एका ट्रकच्या नंबर प्लेटला काळं फासलेलं असून सदर ट्रकजवळ दोन इसम संशयितरित्या थांबलेले त्यांना दिसले. या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि पथकाने सदर दोन्ही इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांचं नावगाव विचारत त्यांनी त्यांची नावे बिरदेव बाळू गडदे, वयवर्ष सव्वीस, राहणार गडदेवस्ती, तालुका सांगोला, जिल्हा सांगली. दोन गणेश अनिल भोसले, वयवर्ष बत्तीस, राहणार रमामाता नगर, काळे प्लॉट, सांगली असं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांना पंचांसमक्ष मिळालेली बातमीची हकीकत सांगून नावे जवळ लावल्या ट्रकबाबत आणि नंबर प्लेटवर लावलेल्या काळे जे काय लावलेलं होतं त्याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता बिरदेव कडदे यांनी सांगितलं की त्याला ट्रक घ्यायला फायनान्स मिळालेला नव्हता आणि त्यामुळे त्याचे चुलते यशवंत गडदे यांच्या नावे फायनान्स क करून टाटा कंपनीचा सोळा ते तेरा मॉडेलचा एम एच पन्नास अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर हा ट्रक खरेदी करून तो ट्रक स्वतः वापरत होता. सदर ट्रकच्या फायनान्सचे हप्ते थकीत झाल्याने तो आणि त्याचा साथीदार गणेश भोसले या दोघांनी संगनमत करून सदरचा ट्रक क्रमांक एम एच पन्नास अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर हा ट्रक मोहन शेंबडे, राहणार सांगोला यांना विकला आणि साथीदार गणेश भोसले यांच्या मालकीचा टाटा सोळा त्र्याहत्तर एम एच दहा पंचेचाळीस चौऱ्याऐंशी या ट्रकला एम एच पन्नास अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर नंबरची प्लेट लावून मिरज पंढरपूर रोड शेतकरी धाब्याजवळ काही काळ ट्रक लावून येथे कोणाला काही एक न सांगता पुन्हा स्वतः आणून विश्रामबाग ट्रक अड्ड्यावर लावला. त्यानंतर त्यांनी चुलते यशवंत गडदे यांना त्यांच्या नावे असलेला ट्रक चोरीला गेला असल्याचं खोटं सांगून त्यांना तो वापरत असलेला एम एच पन्नास अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर हा ट्रक चोरीला गेल्याबाबत चुलते यशवंत गडदे यांना खोटी फिर्याद देण्यास लावली. सदरबाबत मिरज शहर पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे ट्रक चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच नंबर प्लेट बदलून लावलेला असल्याचं ट्रकच्या पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केला. गुन्ह्यात चोरीला गेला असल्याचं भासवल्याचं मूळ ट्रक हा पंचनाम्याने जप्त केला आहे.
सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहेत. प्रतिनिधी सतीश शिंदे.